आणि आज मामी तोंडला पण बसल्यात बघा, मामीला पण लावणार एवढं उरलेलं आहे.
मामी आणि मोबाईल धरते.
हा हे बघा ही पण मामीकडे बघा.
त्याच्यात पाणी आहे का बघा.
नमस्कार.
नमस्कार.
काय विषय आज?
काय नाही, आज देवाची पूजा चालू आहे.
हो का? तर तुम्ही लयच लवकर उठलात आज सकाळी.
हा, मग ते देवाचं काम म्हणल्यावर लवकरच उठावं लागतं.
ओके, तर आज सगळेजण आमचे 7 वाजताच उठलेत. सगळ्यांचं 6 वाजता उठले.
7 नाही, 6 वाजता.
ओके, हा 7 वाजेपर्यंत सगळं आवरलं. हे ओट्स बनवून चाललं आहे माझ्यासाठी आणि तिकडे पूजा चालू आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. त्याआधी आमच्या मामी, का हो मामी आवरलं का मग?
आवडते.
हिची झाली वेणी घालणं. आणि ऋतू बाळा बघा काय झालं. पाहू दे बाळा, पक्का हनुमान झालो आज आम्ही. हे बा <laughs> काय झालं इकडे बाय, वरती बाय. ए नको ना, हे बाय वरती बाय. त्याचा होटाला मुंगी चावली. तुला काय झालं का
त्याला विचार, तिला विचार काय झालं म्हणून.
परी? भैयाला काय झालं? लागलं का?
लाल टक्कर टक्कर झाली.
भैयाला काय झालं?
भाऊ
टेंगे नेंगे कर, टेंगे नेंगे टेंगे नेंगे करते ती.
टेंगे.
चला आवर बरं पटकन.
चालू आहे ते
हो आणा लवकर, चला मला लागलेली भूक.
हा आलो चालू.
तर आज आमच्या इथं आहे देवकुंड करताय. देवकुंड म्हणजे देवप्रतिष्ठा.
देवकोंड आज नाही होते, देवकोंड उद्या.
देवप्रतिष्ठा जी असते म्हणे की तर देवप्रतिष्ठा होत असते.
अजून हळद दळणार. हळद दळ, आज हळद दळायची.
ओके
देवकुंडी सोमवारी.
चला द्या, भेटतो तुम्हाला एक 5 मिनिटात मित्रांनो.
अम्मा.
त्याच्यात पाणी आहे का बघा त्या कलशात. असं तांब्याचं तांब्या आहे का तिकडे?
नाही.
बर, त्यात पाणी भरून घ्या पूर्ण. आहे का पाणी?
आहे, पाणी आहे त्याच्यात.
बर, एक ठेवून द्या. त्यात टाकून त्याच्या उजवा, हा त्यात टाकून द्या. उजवा हात ठेवा, टाकून द्या त्याच्यात. उजवा हात ठेवा त्याच्यावर असं.
ओम कलशमुखे विष्णुकंठे रुद्र समाय मूले स्थिते ब्रह्मे मातृकणास्मुदा कुश सुंदर ऋग्वे जुवे सामे अर्थवर्णा आंगे जय कलत्र गायत्री शांती शांती पूजा सर्वसंत शुद्ध आयन देव दुर्षिक कारका गंगे जमुने गोदावरी.
सर काय माझं स्टुडंट तू गेला.
यांना अजून पत्रिका दिली नाही. दररोज व्हिडिओ तो उद्धार करणार मी.
लग्न झाल्यानंतर देतो भाऊ, नंतर लोकांना द्यायला काम नाही.
हां म्हणजे व्हिडिओ देतो, पत्रिका देतो, काय काय बोलायला. तुम्हाला धंदाच करायचा नाही, आम्हाला काय करायचं नाही का? ठीक आहे बाबा,
गावाला दाखवायचं आंबा खाल्ला.
तुमची इच्छा.
परी कुठे गेली रे भाऊ?
चला, हे कोमल. तर बघा आपल्या इथं अशी काही पूजा मांडण्यात आलेली आहे आणि आजचे आपले ब्राह्मण होते जय कुलकर्णी, हे आमचे क्लासमेट आणि मित्र आहेत. सर, ही कसली पूजा आहे जरा सांगसाल का?
ही लग्नाच्या अगोदर देवप्रतिष्ठा म्हणून असते.
ओके.
देव यानंतर आपले सगळे घरातले कार्य चालू होतात. देवप्रतिष्ठा बसली की हळद वगैरे सगळे कार्य चालू होते.
बरं, झाली का तो पूजा?
हो.
ओके. आता ही पूजा आपल्याला लग्न होईपर्यंत ठेवायची आहे. ही आता उद्या उचलली तरी चालेल सकाळी. आणि या पूजेसाठी आई दादा बसले होते, कारण की कोमलला आणि मला जमत नाही, तर आम्ही दोघं जण नाही बसलो. हो, जा पटकन आता.
देऊ नका.
आणि परी, परी तू हाय नाही केलं बाळा आज? इकडे बघ, इकडे बघ, बघ कशी नाटकी करते, बघ बघ कशी नाटकी करते बघ.
कर कर.
झोक्यात झोपली ती. आणि चला, आज यांना काय हळद द्यायची तुम्हाला?
हा.
बरं, तर याच्या पुढचा जो व्हिडिओ येईन तो हळदीचा येईन डायरेक्टच, त्याच्या आधी नाही येणार. त्याच्या आधी बाकी थोडा व्हिडिओ घेतो मी आणि मग व्हिडिओचा एंड करतो. चला, लग्नाची तयारी चालू आहे. तर हे बघा फेशियल लावलेलं आहे, हे बघा. आता इकडे बघा, हे बघ. आणि आज मामी तोंडलं पण बसल्यात बघा, मामीला पण लावणार एवढं उरलेलं आहे.
बुरका घेतला, बुरका घेतला.
आम्ही मोबाईल धरते.
हा, हे बघा ही पण मामी इकडे बघा.
हा.
चला चला,
लाव लाव
नाही रे बाबा, लावू नको.
हा बघा काय नाही होत,
दे जरासा.
काय नको लावतो.
हा काय नाही होत ना.
मी बी लावलं, मी बी लावलं, मी बी लावलं.
हा मामी ऐके ना.
लाव दे ग, लाव दे.
मामी जसा मान पान ठेवा भाषेचा, लावा थोडस.
ते लावल्यान मान राहत.
हा मग काढा लवकर, चला.
मग चला लावू द्या. मामा मामी ऐकत नाही.
ए, वास बघा किती मस्त आहे त्याला.
ते वास सैन्य होत नाही.
नको रे मामा.
तर सगळ्यांना लावलेलं आहे फेशियल आपलं.
आता मामा
आता
आता आमचा ओम दादा लावते.
लावणार आहे.
हो, मी पण लावणार आहे. एवढं उरलेलं आता मी लावून देतो.
मी लावून देऊ का?
नाही लावतो मी, आहे दाखव मला. तर हे फेशियल थोडं लावा म्हटलं.
चल लाव.
हे बघा, मी अधूनमधून लावत असतो.
मला किती चालते का उद्या लावायला?
हा आहे ना पावडर अजून.
उद्या लावसान का? पाय रे मामा,
का बाबा तुमच्या इजूला गोरं करता काय?
तसं चांगला आहे तो. आता काय आणलं एखादं पाकिट
कांदे द्या हो बाय, हो कांदे द्या ना.
पा आईचं काय म्हणणं झालं.
मिक्सरला कांदे बेसन करायचं, कोण करते खमंग बेसन?
आई, ए आई, आई इकडे बघ तू.
तेल मिक्सरातून काढलं असं. टमाटर टाकू नको, टमाटर.
तू त्या लग्नाच्या त्या लेकाच्या लग्नाचं इन्व्हिटेशन दिलं नाही सगळ्यांना, इन्व्हिटेशन पाहिजे.
असं
या की म्हणा, या म्हणा सगळ्यांनी लग्नाला.
कसं? या सगळेजण आमच्या बाळाच्या लग्नाला.
किती तारखेच लागा नाही?
बरं, तुम्ही सगळे काळे दिसायला लागले बाई, तर तिकडे वा.
28 मे.
चला, तुम्ही सगळा व्हिडिओ काळामध्येच काढला बा. पहा मामा सगळ्यांची तोंड.
कशी आहे?
<laughs> आता 15 मिनटं झाल्यानंतर धुवायचं. हां हां
रे बाई, टमाटे दोन टमाटे चालते ना सगळे.
काय हो मामी, हो मामी, मामी हो, तुम्ही काहून लावलं नाही?
नाही बाबा, मला आवडतही नाही ते, वासही सहन होत नाही काही वास दिसत त्याच्यात.
काय बाप्पा,
टमाटर टाकतच नाही.
तुझं ओके काय? हां, धुवून टाकणार आहे का 15 मिनिटांनी? हे 15 मिनिट वाळू द्यायचं आहे आणि त्यानंतर धुवून टाकायचं आहे. तर असं काही <laughs> करायचा प्रयत्न केलेला आहे. तिकडे रुद्र भेटतोय का? ए रुद्र, तुला लावायचं का?
दोन दोन्ही म्हणतो असा बॉल पाहिजे आम्हाला.
कसं रे,
तुला लावलं का? तुला याला लावलं.
थांब थांब, कसा बॉल पाहिजे मामाला वागून देतो.
कसा बॉल पाहिजे? फुग्गा आणू का? फुग्गा,
फुगा आणतो का?
चला लावा होईल.
फुग्गा आणायचं का? <laughs> सानू लगेच लपून राहिली.
लावलं, आईनं बी लावलं.
सानू व्हिडिओत येत नाही म्हणून सानू लपून राहिली.
हा फुगा आणा.
चला 15 मिनटं झाली का आपल्याला धुवायचं आहे.
मी नाही जाते
या इकडे जरा आपण जरा व्हिडिओ घेऊया, कारण की मला कमेंट्स आले बरेच की तुम्ही मोठा व्हिडिओ बनवत जा, मोठा व्हिडिओ बनवत जा.
म्हणून मी जात नाही.
तर तुम्ही सांगा आता किती मोठा बनवाव? हां, किती मिनटाचं बनव सांग बरं कोमल.
20 मिनिटाला
हा, 20 मिनटाचा एवढा व्हिडिओ काय बनव तू सांग. आता आपल्या इथं हळद दळायची, त्याचा पण व्हिडिओ बनवायचा बाकी अजून. हां,
लाईव्ह करू ना.
लाईव्ह करायचं का? बरं ठीक आहे. आता आम्ही काय करतो माहिती आहे का, एकदा चेहरा धुवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो, कारण की असं लय बाहेर आज या तुम्ही लावता ना?
लाईट नाही, नमस्कार करतो.
तुम्ही लावत नाही का? नमस्कार करता का? बरं, नमस्कार.
हो.
पायगे पडले की नाही आजी?
पडले.
पडले का? कसं वाटतं आजी घरात देव आलं की?
चांगलं वाटतं भाऊ.
चांगलं वाटते का?
हा, कसे देवापासून फायदा आहे मा तुमचा.
पूजा झाली का?
हा.
ओके.
काय तुम्ही पूजा हा पूजा
आता ह्यो शंख एक आपल्या देवाला ठेवायचा.
जास्त लावलं नाकाले.
पूजा पाच किती केली होत्या, पाच बामणाच्या हाताने. तेव्हापासून आज शांत तशी पूजा आज झाली.
हो काय,
हा, तशीच झाली आज पूजा मस्त.
आवडली की तुम्हाला?
आवडले आवडले.
बरं.
हा, आवडले.
आमच्या घरामध्ये पाण्याचा लय प्रॉब्लेम व्हायला आहे. कसा व्हायला कोमल?
पाणी नाही पुरवणं प्यायला.
थंड पाणी पुरत नाही प्यायला. जसं पाणी ठेवलं तसंच बाहेर काढताय सगळेजण. तर 2 दिवसापासून जार सांगणं चालू आहे, पण जारवाला काही येत नाही आहे. आता मलाच जाऊन काहीतरी माझ्या हातात काम घ्यावं लागणार आहे, नाही का, आणि बघावं लागणार आहे.
झालं.
वाळलं का तुझं? नाही वाळलं अजून? राणी बांधकायची.
तुला अजून 10 मिनिटं ठेवायचं.
हां, असं तिला लावलंच लावलं नसतं बरं का, सगळ्यांना लावलं म्हणून तिने लावलं.
का हो? त्यानं हे केलं, अमृत केलं, कोणाला पाहिलं का पंचामृत केलं का?
हां, सगळ्यांनी पेलं. हां,
मी नाही केलं.
<laughs> आजी नाही पेली का?
काय?
पंचामृत केलं आजी, तुम्ही पेलंच नाही.
नाही केलं.
अवघड आहे बाबा. आजी, तो शंखात आपल्या देवघरात ठेवणं आहे काय?
हां हा हा,
आणि नारळाचं काय करायचं सांगितलं यांनी?
बरोबर बरोबर. ते सांग ना आल्या मग सोडून ते जागेवर राहते
नारळाचं काय करायचं सांगितलं का?
आई नारळ काय काय सांगितलं ना?
म्हणे. इथली पूजा हालाची नाही, जशी पूजा आहे तशी राहून त्याचे सव्वा महिना.
नारळ काय करायचं? सर ते घेऊन जाणार त्यांच्या घरी.
हा, आणि नाही ना मग येऊ दे ना.
तो येणार आहे का वापस? बरं
त्याचं जे हक्काचे करते ते.
ठीक आहे ना. अजून ते एक पावडर होतं कोमल, चिया पावडर, कुठे गेलं ते? ग्रीन होतं का?
हा अर्धा पोल तेल मीठ लावलं.
आपण एकदा लावलं होतं बाय. हां, परवा दिवशी ते लावा आता एकदा.
हॅलो, चांगला गाडी मला केल्या.
ठीक आहे. बांगड्याचा कार्यक्रम कधी आहे?
रविवारी.
रविवारी आहे का? ओके. तर आम्ही काय करतो, चेहरा धुतो आणि मग भेटतो, कारण की असं तुम्हाला बरं वाटत नसेल. चला तर हे बघा, चेहरा वगैरे धुतलेला आहे. आईचा बघा चेहरा कसा ग्लो करतोय. राणीचा बघा, राणी मस्त दिसते का?
राणी पावडर लावून त्याच्यावर.
हो काय इथं आहे पा,
निघलं नाही का?
निघलं ना.
निघलं.
मागं आत्या बी आल्यात. आणि इकडे दोन कार्टे बसलेले आहेत. तुम्हाला हृदयाचा होट दाखवला कसं झालेला आहे. कदाचित त्याला मुंगी चावली असेल म्हणून तसं झालं असेल, त्याचा होट असा बाहेर आलाय थोडा फुगल्यामुळे.
तुमचं काहीच खायला नाही आता.
का बरं भूक लागली असेल त्याला काही?
काहीच नाही खायला, काहीच नाही.
त्याला विचारा काय खातो तो,
काय सांगत नाही मला परीसारखा. आला का तुला
वाटत नाही का?
वाटतं ना तर विचार.
15 मिनिटामध्येच जरा फरक पडतो. आणि इकडे बघा, ही ठेवलेली हळद, ही हळद आपल्याला दळायची आता दुपारी, तर त्याचा व्हिडिओ उद्या येईल. तर आज मी बाकीचे व्हिडिओ घेतो थोडे थोडे थोडे. का तुम्हाला वाटा नाही का जरा काही फरक दिसणार नाही का? पहा
हो
<laughs> इजूला लावा, इजूला तुमचा आला की इजू काय. हां, आणि माझी मामी तुम्हाला इथंच दिसन पोळ्या करताना. नुसता पोळ्या धडाका धरला बाईने.
काम करण्यासाठी आले ना आपल्याला.
बरं आहे बाबा, तुम्ही लावा बरं मामी ते. तुम्ही जायच्या आधी लावणार मी तुम्हाला ते एकदा.
ये मामा.
हां
हे दोन दोन तीन पोळ्या.
दे ना मग, झाले असेल तर.
हा, आणि डब्यात देऊ का? पेपरमध्ये देऊ.
कशी दे? डब्यात दे, डब्यात दे, डब्यातच दे.
मी एका डब्यातच.
मला जायचं आहे दुकानात, पटकन दिशेंचं आवरायचं राहिलेलं आहे, चालू आहे कामं यांची. आणि हो, तुम्हाला अजून परत एकदा सांगतोय, ज्यांना कोणाला आमच्या इथे लग्नाला यायचं असेल त्यांना कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि मग तिथं मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर वगैरे देतो, कारण की ताईला पण एक मेसेज आला होता, ओके नाही का, की आम्हाला यायचं आहे लग्नाला म्हणून.
हो आलता
ठीक आहे म्हटलं, तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या.
पण आम्हाला पत्रिका पाठवा म्हणे.
पत्रिका कशी पाठवू सांगा, तुमचा मोबाईल नंबर द्या ना मग.
पोराला पोळ्या आणल्या.
हो आणले असेल का बरं?
सुदर्शन पोळ्या तीन देऊ का दोन देऊ मग?
हाट बाजार तर माझ्या मला दे, रामाला घरी पाठवत जेवायला. चालेल.
हो ते तिकडे ते मामा पाठ.
बाळा काय झालं तुझ्या होटाला? आणि तुम्हाला एक सांगतो बरं का, की माझ्या घरी काही कार्यक्रम असला ना माझा, हा माझा भाचा बिमार पडतो, पण आय होप यावेळेस ठीक राहील सगळं काही.
हा बिमार पडतो. काय नाही काय नाही काय होतं म्हणजे होतं याले.
अजून 4 दिवस बाकी लग्नाला,
थोडं अंग बी गरम वाटेल ना, औषध देऊन टाकतो.
औषध देऊन टाकलं. ए जेवण करतोस का तू? तू फुग्गा खातो का फुग्गा?
पाणी आण बेटा, खाली पाणी.
थोडा कुरकुर करतोस तो. कुठे जायचं त्याला?
कुठे नाही त्याला आता औषध पाचते ना नवीन.
नाही नाही, औषध नाही, नाही द्यायचं, नाही द्यायचं.
नाही देत.
घेऊन जाऊन जार आणा ना एका फेरा.
जारचा ताण मिटाय नाही जातो, पटकन दिवशी जार आणून देतो यांना, बघतो काय आहे तर त्यांचा मिळ आहे की नाही.
कोणाला न्या.
कोमल आली का? कुठे गेली?
आज पाण्यात प्रॉब्लेम आहे, लाईट नाही, फ्रीजमध्ये
काय झालं बाळा?
वर गेली का?
थंड नाही ना.
हां.